माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आई वृद्धाश्रमात फळांचे वाटप. कोल्हापूर दक्षिणचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निमशिरगाव, तालुका शिरोळ येथील आई वृद्धाश्रम संस्थेतील वृद्ध माता पित्यांना फळे वाटप करण्यात आले. प्राचार्य सचिन पाटील कणंगलेकर यांनी आमदार श्री पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याची परंपरा कायम जपली आहे. आई वृद्धाश्रमाचे प्रमुख संजय भोसले यांनी स्वागत करून संस्थेच्या कार्याविषयी सविस्तर माहिती दिली. राष्ट्रीय खेळाडू व प्रशिक्षक प्राचार्य सचिन रावसाहेब पाटील कणंगलेकर यांनी गेल्या 6 वर्षांपासून वेगवेगळ्या वृद्धाश्रमात माजी आमदार पाटील यांचा वाढदिवस साजरा करीत आहेत. निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रम संस्थेत माजी आमदार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्ध माता यांच्याशी आपुलकीचा संवाद करून फळे वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने व प्राचार्य सचिन पाटील यांनी माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी विकास कामाबरोबरच समाजातील सामान्य, गोरगरीब, निराधार व दिव्यांग अशा घटकासाठी आदर्शवत काम करीत असून माजी आमदार ऋतुराज पाटील हे आई वृद्धाश्रमाच्या भेटीला लवकरच येतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सचिन पाटील कणंगलेकर, सामाजिक कार्यकर्ते डॉ दगडू माने, विकास पाटील, प्रणव पाटील, विनायक पाटील, वरद पाटील, लक्ष्मण तोडकर, बंडू उरुणकर, अभय चिवटे उपस्थित होते. यावेळी आई वृद्धाश्रमातील मानतांनी माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून शुभेच्छा दिल्या.
कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील आमदार ऋतुराज पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते आणि स्पोर्ट्समधील आमचे सहकारी मित्र आदरणीय सचिन पाटील कनंगलेकर आणि त्यांचा मित्रपरिवार यांच्या वतीने निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रम या संस्थेमधील वृद्ध माता पितांना फळांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. खऱ्या अर्थानं एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये एक जनतेच्या मनातील आमदार, लाडके आमदार आदरणीय ऋतुराज पाटील साहेब आणि आमदारांच्या माध्यमातून बरीच विकास कामं होत असतात, परंतु समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी, सामान्य गोरगरिबासाठी काम करणारे एक युवा नेतृत्व म्हणून आदरणीय आमदार ऋतुराज पाटील साहेब यांचं काम सुरू असतं. प्रत्येक वाढदिवसाला, हा सातवं वर्ष आहे, शिरोळ तालुक्यातील मग जानकी वृद्धाश्रम असेल, आई वृद्धाश्रम असेल, अशा वेगवेगळ्या संस्थांना भेटी द्यायचं आणि त्या गरजू आणि गरीब लोकांना मदत करायची ही भावना घेऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी सचिन पाटील कनेलीकर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी चांगल्या ताकदीनं एक सामाजिक उपक्रम हे राबवतात. खऱ्या अर्थानं अशा कामाला, सामाजिक चळवळीला बळ देण्यासाठी सुद्धा आमदार ऋतुराज पाटील साहेबांचं नेहमी योगदान असतं. मी निश्चितपणे सांगतो, या आई वृद्धाश्रममध्ये असणाऱ्या वृद्ध मातांचा आशीर्वाद घेण्यासाठी काही कालावधीतच आमदार ऋतुराज पाटील साहेबांना मी निमंत्रित करणार आहे. आपल्या वृद्धाश्रमाला भेट देतील, या भागातल्या काही अडचणी असतील, आपली दुःख वेदना असतील, त्या निश्चितपणानं ते निराकरण करण्यासाठी प्रयत्न करतील असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या आई वृद्धाश्रम संस्थेचे प्रमुख आदरणीय संजय भोसले सर असतील, आमच्या भगिनी, त्यांची सर्वच या विश्वस्त पदाधिकारी यांचा सुद्धा मनापासून मी धन्यवाद मानतो. कारण आज आई वडील एवढे प्रत्येकांना जड झालेत, बदलत्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्या घरातलं जे वयोवृद्ध मंडळी आहेत ती अडगळीची वाटू लागलेत आणि अशा वेळेला सुद्धा या आई वृद्धाश्रममध्ये किमान 12 ते 13 महिला वृद्ध माता या ठिकाणी सेवा शुश्रूषा केली जाते. त्याचबरोबर 4-5 पुरुष मंडळी या ठिकाणी या वृद्धाश्रममध्ये आहेत, यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं संगोपन केलं जातं. आदरणीय संजय भोसले साहेब, आपल्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. जी जी काही मदत लागेल ती आमदार ऋतुराज पाटील युवा मंच असेल किंवा त्यांच्या माध्यमातून असेल किंवा आमदार ऋतुराज पाटील साहेबांचे आम्ही सगळे मित्रमंडळी म्हणून आम्ही तुमच्या सोबत तुमच्या सुखादुखात राहू एवढा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.